नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्या पाच एप्रिलपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला आहे आणि पाऊस निघून गेलेला आहे. तर राज्यामध्ये सगळीकडे सध्या आता उन्हाचा पारा वाढत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, अशातच आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट आपल्याला पुन्हा एकदा राज्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि याबद्दल जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ अजून आठ ते दहा दिवस राज्यामधील हवामान आपल्याला जे आहे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा पंधरा एप्रिलपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा आपला अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा अवकाळी पाऊस कोणत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जवळजवळ चौदा तारखेपासून म्हणजे सोमवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आणि या अवकाळी पाऊस आपल्याला जे आहे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे कोणत्या भागामध्ये हा पावसाची शक्यता पाहायला मिळेल, तर याबद्दलचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला उन्हाचा पारा वाढत जाईल आणि जवळजवळ तेरा तारखेपर्यंत राज्यामध्ये कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल आणि चौदा तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. चौदा तारखेला जे आहे राज्यामध्ये दुपारपासूनच जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे चौदा तारखेच्या दरम्यान चंद्रपूर, पुष्यप तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि जे आहे सोलापूर या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला चौदा तारखेच्या दरम्यान पाहायला मिळेल. भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला चौदा तारखेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, पंधरा तारखेला जे आहे राज्यामधील पावसाचा जोर आणखीन वाढेल आणि पंधरा तारखेला आपल्याला जे आहे दुपारच्या दरम्यान पुन्हा एकदा परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, लोणार, पुष्यप तसेच नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती आणि नाशिक, पालघर, मुंबई, पुणे आणि रत्नागिरी म्हणजे या भागामध्ये आपलं जे आहे पंधरा तारखेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पंधरा तारखेला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये आणि कोकण भागामध्ये आणि मुंबई, पुणे या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पंधरा तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सोळा तारखेला पुन्हा एकदा मुंबई साईडचा जो भाग आहे, मुंबई, पुणे, उत्तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये तसेच कोकण भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान आणि सतरा अठरा तारखेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे मुंबई, पुणे आणि कोकण भागामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमची काही जी शेतीची कामे राहिली असतील शेतकऱ्यांची, हे शेतीची कामे या तेरा तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत आपले शेतीची कामे शेतकऱ्यांनी करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये चौदा तारखेपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि राज्यामध्ये गेल्या एक एप्रिलपासून ते जवळ एक दोन तीन एप्रिलच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी लावली, काही भागामध्ये गारपीटसुद्धा झाली, काही भागामध्ये जे आहे पिकांचे नुकसान आपल्याला सुद्धा झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यापेक्षा राज्यामध्ये आता जो पाऊस येणार आहे पंधरा तारखेच्या नंतर, चौदा तारखेनंतर जो पाऊस येणार आहे चौदा तारखेला, त्या पावसामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो यापेक्षाही जास्त पाऊस आपल्याला जे आहे चौदा पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस जवळजवळ जे आहे सलग वीस तारखेपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे चौदा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुमची काही जी शेतीची कामे असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यातील पुन्हा एकदा वा वातावरण पुन्हा एकदा खराब होणार आहे. आणि शेतकरी आपले शेतीची कामे का असेल, कांदा काढणी वगैरे असेल तर शेतकऱ्यांनी आपले कांदा वगैरे काढून घ्यावा, कारण की चौदा तारखेपासून राज्यातील वातावरण पुन्हा एकदा खराब होणार आहे. चौदा तारखेच्या नंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या नाही आपण ती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. चौदा तारखेदरम्यान जे आहे मुंबई, पुणे आणि सातारा, कोल आणि उत कोकण भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडेल आणि मुंबई, पुणे या भागामध्ये जास्त पाऊस राहील. त्यानंतर जो विदर्भातील जो भाग आहे नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती आणि जो विदर्भालगतचा तो मराठवाड्याचा भाग आहे म्हणजे तो नांदेड, हिंगोली आणि परभणीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि तसेच बीड जिल्हा या भागामध्ये शक्यतो पावसाचा जोर थोडा कमीच राहणार आहे. आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, त्या आसपासचं म्हणजे सगळं भाग आहे उत्तर महाराष्ट्रातील फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. त्यानंतर सोलापूर भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. सोलापूर, लातूर भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, परंतु ला सातारा भागामध्ये आणि सांगली भागामध्ये पावसाचा जोर त्या ठिकाणी शक्यतो कमी राहील, म्हणजे फक्त थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकऱ्यांसाठी तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे शेतकरी मित्रांनो, आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकऱ्यांसाठी सतर्क म्हणून या ठिकाणी आपण अंदाज दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये स आ तेरा तारखेपर्यंत राज्यातील वातावरण आपला या ठिकाणी कोरडे राहील. या उन्हाचा पारा वाढेल, कडक ऊन आपल्याला पा राहील. जवळजवळ तेरा तारखेपर्यंत कडक ऊन पडेल आणि त्यानंतर राज्यामध्ये चौदा तारखेपासून ते जवळजवळ वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा अवकाळी पाऊस जवळजवळ सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण भागामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाची हजेरी या पुढील काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद. तर आज आहे सहा एप्रिल आणि उद्याच्याला आहे सात एप्रिल. जवळजवळ सात, आठ, नऊ तारखेदरम्यान अजून कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल. उन्हाचा अजून पारा वाढेल.